अकोल्यात एसीबीचा महावितरणला झटका, लाचखोर संदीप वानखडेंना अटक. एसीबीनं मंगळवारी अकोल्यातील महावितरणला जोराचा झटका दिला असल्यानं सर्वसामान्य जनतेला विनाकारण झटके देणाऱ्या महावितरणला चांगलाच फटका बसलाय. लाचखोर संदीप वानखेडेला याबाबत अटक करण्यात आली असल्याची माहिती आहे. अकोल्याच्या मलकापूर नजीक असलेल्या महावितरणच्या सबसेंटरवरील एका लाचखोर टेक्निशियनला सत्तावीस हजार रुपयांची लाच घेत असताना रंगेहात पकडून ताब्यात घेतलं असल्यानं गोरक्षण रोडवर असलेल्या महावितरणच्या कार्यालयात एकच खळबळ उडाली आहे. संदीप वानखेडे असं त्या टेक्निशियनचं नाव असून अकोला एसीबीचे पोलीस उपअधीक्षक मिलिंद बहाकर यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक सचिन सावंत यांच्या नेतृत्वात सापळा कारवाई पथकातील संदीप ताले, कृष्णा पळस पगार व प्रदीप गावंडे यांनी ही यशस्वी कारवाई केली असून लाचखोर संदीप वानखडे विरुद्ध गुन्हा दाखल करण्याची कारवाई सुरू आहे. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.